आई, अगं आई, आई ग.
काय व आशू, काय?
अगं आई, तुला माहित आहे का, माझी मैत्रीण नाही का ती, ती नाही का ग मनाली, ती मनालीची मम्मी नाही का अकोल्याला गेली होती. तर अकोल्याला म्हणे सेल लागला म्हणे साड्यांचा. तर तिच्या मम्मीनी अकोल्यावरून सेलमधून 5-6 साड्या आणल्या. तर त्या काकू सांगत होत्या मला, त्यांच्याकडे गेली मी आज कॉलेज सुटल्यानंतर, मी तिच्या घरी गेली होती पाणी प्यायला. तर तिची मम्मी मला सांगत होती म्हणे, आशू तुझ्या पण मम्मीला सांग म्हणे, सेलमध्ये छान छान स्वस्त स्वस्त साड्या आहेत म्हणे. तर आई, तू जाऊन पहा ना मग, साड्या चांगल्या आहेत म्हणते, काकून दाखवलं मला. म्हणजे मला साड्यांमधले एवढं कळत नाही, पण मला चांगलंच वाटलं ते.
आता असे लय सेल लागत राहतात आशू, लय खूप लागतात. आता पावसाळ्यात बी लागतात मान्सून सेल अकोल्याले. आता आहेत मला लय साड्या आहेत आणि त्यासाठी काही जायला पुरत नाही. आणि ती बाबा तर माहीत आहेत, मग स्वतः प्रश्न विचारतात आणि एकटं जाऊ देत नाही, आपल्या संग येतात आणि संगत जातात. त्यापेक्षा मग कसं नाही जायला परवडत, जाऊ दे.
नाही, तुला म्हणत होती मागे माझ्याकडे साड्या नाहीये म्हणून म्हटलं मी तुला.
आता हाय बी नाही बी, साड्या आहेत माझ्याजवळ, तशा लय आहेत, पण आता बाईच्या जातीला साड्या किती काही असल्या तर कमीच पडते. जाऊ दे, पण ते आता मला सोबती नाही ना, मग कोणी कोणी सोबत सोबत तरी पाहिजे, मग मग गेल्या जाते. एक काम कर, ती आत्याला फोन लाव.
आतुला? आतुला कशाला?
अव लाव ना, त्याले अकोला जवळ पडते आपल्यापेक्षा. चालल्या जातील त्या. त्या गेल्या मग त्याला सोबती बी आहे बाई गावातल्या बाया. मग शांताबाई गेल्या की मग शांताबाईला मी सांगतो माझ्यासाठी दोन साड्या पसंत करायच्या.
<laughs> असं म्हणते का? फार हुशार आहे माझी मम्मी. बरं, आता लावते मी आतुला फोन.
नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. आपल्या चॅनलला सुरू करून एक वर्षाच्या वर झालं, पण म्हणजे 1.25 वर्ष होत आलं, म्हणजे समजा 1 वर्ष 3 महिने वर झाले, तरी पण अजूनपर्यंत तुम्ही मला माझ्या चॅनलला जसा पाहिजे तसा सपोर्ट अजूनही केला नाही. असंच जर करसाल तर मला व्हिडिओ बनवायला खरंच परवडत नाही. मी खरंच चॅनल बंद करून टाकते आता, कारण की माझे सबस्क्रायबर काही मला साथ देऊन नाही राहिले जे आहेत ते, आणि बाकी लोक माझे व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईबचं बटन काही दाबत नाहीत. मग तुम्ही जर सबस्क्राईबच नाही करसाल, लाईकच नाही करसाल, कमेंट्स नाही करसाल, आता कसं काय व्हिडिओ बनवायचा आम्ही, तुम्हीच सांगा. आम्ही इतकं वेळात वेळ काढून तुमच्यासाठी, तुमच्या मनोरंजनासाठी व्हिडिओ बनवतो, खूप मेहनत करतो आम्ही, पण तुम्ही आम्हाला सपोर्टच नाही करत. मग जाऊ द्या, त्यापेक्षा जाऊ द्या, असं वाटते बंदच करून टाका. <clears throat> असाच निर्णय मी घेतलेला आहे आता. माझ्या आहेत काही बहिणी, बऱ्याचशा बहिणी आहेत, त्यांनी मला खूप सपोर्ट केला, पण बाकीच्यांनी पण सपोर्ट करायला पाहिजे ना, अशी माझी इच्छा आहे. मग काय, तुम्ही लोक काही सपोर्ट करत नाही, म्हणून मग असं वाटते जाऊ द्या बाबा, यांना आपले व्हिडिओ नसतील आवडत, म्हणून असं निर्णय म्हणजे घेतच आहे मी आता की बा बंदच करून टाकावं चॅनल. तुम्हाला काय वाटते, बंद करावं की नाही करावं? प्लीज मला कमेंट्स करून नक्की सांगा आता, कारण एक वर्षाच्या वर झालं, आता नाही वाट पाहू शकत मी.
बिचारा शांताबाई नाही म्हणतात बिचारा. कृष्णाचे बाबा नाही म्हणतात सेलमध्ये जायचं, पैसे नाही म्हणतात.
तुले काय सांगू पद्मा, माया बी घरी तेच कंडिशन आहे. हे बी नाही म्हणतात. ते जेठ जसं बबण्याचे बाबा नाही म्हणतात. मी म्हटलं द्या ना हो, द्या ना म्हटलं, हजार रुपये द्या ना म्हटलं. हां, तर नाही म्हणतात, पैसे नाही आहे म्हणतात. कधी बी म्या मागितले त्याच्यापाशी पैसेच नसतात. नाही बी रेजीवर आली, म्हटलं जाय तिकडे मग. आज भाजीच नाही बनवली म्या, फक्त पोळ्या थापून ठेवल्या. आपस खातीन म्हटलं काही चटणी पोळी लोणचं पोळी. नाही तर काय व, कधी बी आपल्याला काही घ्या वाटलं की नाहीच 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 नाही, तोंडावून निघते त्याच्या वरून. अजून मला म्हणतात कसे माहिती आहे काय, म्हणतात दोन दोन कपाटं साड्यानं भरले म्हणतात तुया, त्या साड्या कधी घालतं म्हणतात, अजून साड्या जमाच करतो म्हणतात.
हो काय हो शांताबाई, पाय व माय बी शांताराम भाऊ केवढे आहे तू आता देऊन द्यायला पाहिजे ना पैसे. आता बाई शांताबाई तुम्हाला एक गोष्ट सांगू काय, आता आमच्या घरी कसं बाई मागच्या महिन्यात आमचा ॲटो खराब झाला होता, तुम्हाला तर माहीत आहे. तर तेव्हा पैसे लागून गेले बाई ॲटोले. आता अजून नाही ना आता पैसे. आता कसं मग ठेवतात की तू नाही नाही करता आता दोन तीन साड्या घेशीलच, म्हणजे 1000 बांधताशी गच्चूबल देशीलच केव्हा थोडं म्हणजे 2000 रुपये घरात जातेच समजा, ते उद्याचं समजा गेलं कधी तर, म्हणून ते नाहीच म्हणून राहिले मला. असं आहे बाई, तर तुमच्यापाशी तर पैसे असतात हो शांताबाई, तुम्ही काय विचारता शांताराम भाऊले, घेऊन या ना खचकन साड्या पाच सहा.
ओ बिचारे, कसं आज लोकही मी त्याच्या चोरणचा व्यवहार केला नाही कोणताच. म्हणजे जरी त्याही म्हणतोस तीन हो म्हणतोस तीन, पण त्याच्या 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 लपून मी कोणतंच काही का का म्हणजे काम केलंच नाही आज लोक बी नाही. इतके वर्ष माझ्या लग्नाले झाले म्हटलं पद्मा, पण ते विचारल्याशिवाय मी कोणतं काम करतच नाही. आणि म्हणून असं वाटतं कशाला बाई चोरून लपून चोरून लपून करावं माणसाच्या, आहे की नाही? म्हणून त्यांनी विचारलं, पण ते नाही म्हणतात बिचारे. पण मला जाच वाटून राहिलं, तू काही म्हण, असं वाटतं जाऊन चक्कर मारून यायला काय होते, गेलत गेलंच लेकाचं भाडं, हां भाडं जाईन की नाही अजून काय जाईन, पण असं वाटते पाहून अशी हा.
हो तेच ना माय बाई शांताबाई, मी काय घेतली बाई मग कसं बाईची जात मोठी खराब आहे, बाईचं मन मोठं बेकार. साड्या पाहिल्या म्हणजे घ्याच वाटतात बिचारी, किती काही का असे ना साड्या घरात पण घ्याच वाटतात.
नाही व चाल, मी देईन तुला पैसे साडीले, मग तू देऊन देजो माय नंतर एक पळी. आता मी देतो ना तुला मायाजवळची.
नाही माय शांताबाई, नाही बापा बापा राहू दे बापा, तुमचे पाचशे पैसे नाही पाहिजे मले. काय हो माय, पहिलेच तुमचे पैसे आहेत बाई माया अंगावर, ॲटोच्या वक्ती घेतले होते तर त्यातलेच तर 500 रुपये राहिले बाई फेडायचे. आणि आता नाही बापा, आता अजून कुठे कर्ज करू.
आता घे ना, मी देऊन राहिली तर काय नखरे करून राहिली व फुकाचे. मी कुठे तुला पैसे मागितले, तुझ्या घरात चक्रा मारून राहिली सावकार सारख्या, काही बी बोलते. ते तुझ्या मनाला दिले ते मध्ये, मी तुला मागितले होते काय? मग आता मी ज्या वक्त्यावर येशील तेव्हा देजो, नाही तर राहू देजो. असं समजेन की म्या माया रायना बहिणीला साडीच घेऊन दिली.
<laughs> काय माय शांताबाई, खरंच किती साधं मन आहे व तुमचं. हा खरंच लय मोठं मनाचं आहे बाई तुम्ही, म्हणून देवानं तुम्हाला जसं मोठं मन दिलं तसं मोठं शरीर आणि तसं मोठं घरदार धनदौलत बी दिलं. खरंच बाई, लोक घर धरून चालत नाही, तुम्ही पुरं गाव धरून चालता.
बस व माय, पहिलेच मी लय फुगे लाव, अजून हवा नको भरू माय मला फुटीन गिटीन मी.
नाही हो शांताबाई, खरंच बाई, पण तुम्ही खरंच तुम्ही हाय म्हणून आम्हाला आधार आहे बरं, तुमचा लय आधार आहे, लय सहारा आहे आम्हाला. चला मग आपण दोघी तर झालो बाई तयार. आता बबिता आणि लगे गंगा यायचं नाही समजलं बाई अजून, आणि मोनिका यायचं कळलं नाही अजून येऊन राहिला का नाही येऊन राहिला. तर मग आपण दोन आणि त्या तीन पाच जणी होतात मग याटो पुरते मग करायला, याटो पाच जणी आरामशीर मावतात है की नाही?
हो, पहिले त्याला येऊ दे, येतातच ते आता. कसं कोणाला आपापल्या घरी विचारावं लागतं आपापल्या नवऱ्याला. व त्यानं आणायचं हो आलं म्हणजे आपण जाऊ, मग त्याचं जर नाही आलं तर मग राहू दे बाई. कसं मग चांगलं वाटते सांगा मग.
हो चालते ना, चालते, नाही तर काय मग काय ते बाई.
आता माझ्या भाऊजीचा फोन आहे बाई. हॅलो हॅलो, हां बोल हो संध्या बोल.
हॅलो आतू, मी अश्विनी बोलत आहे ग.
हां तू आहेस का? बोल बाई. तुझ्या मायचं नाव या मोबाईलला सेव आहे मला, तुझी मायचं आहे काय? बोल ना.
अगं आतू, आईच बोलते, ही आईकडे देते मी.
हाव दे दे. हॅलो शांताबाई, हां बोल व बोल, काय म्हणतो बोल.
हा म्हटलं काही नाही, तुमची भाची सांगून राहिली होती अकोल्याले मध्ये सेल लागला म्हणते साड्याचा, तर चालल्या का म्हटलं तुम्ही जसं अकोल्याले सेल लागला तर जसा जा मग, आणि गेल्या कधी किती तर मला दोन साड्या आण जा.
हो व, आमचं चालू आहे प्लॅनिंग चालू आहे, जायचं की नाही जायचं, मागं पुढे मागं पुढे चालू आहे. काहून तू ये ना, ये ना, तू बी त्या पसंत घे ना.
नाही व, तुमची पसंत चांगली आहे ना मायापेक्षा, तुमच्या पसंत आणा मले, मला कोणी सोबती नाही बिचारावं, नाही तर आली असती मी.
अहो ये ना मग माझ्या गावात ये ना, हंगामापुरात ये ना, मग हंगामापुरातून जाऊ ना आपण मग.
नाही बाई, आता नाही येत मी, तिकडे नाही यायला परवडत मले आता. या अश्विनीचे पेपर चालू होतात आता, आता नाही येत मी.
आता तुला कुठे बांधून ठेवतो मी, ये आणि लगे आज ये आणि उद्या चालली जाय मग, नाही तर तुला तिकडून तिकडे बसून देईन, घरल्या मला आणणार बी नाही वापस.
नाही ना बाई, खरंच ना, जबरदस्ती नका करू ना. तुमचं पसंत आणता तुम्ही दोन साड्या माझ्यासाठी, आता नाही येत मी.
असं म्हणता काय? आणि तुला आवडल्या पाहिजेत मग मायापसंतच्या साड्या.
आवडते ना मले, तुमच्या पसंतची आवडते मले, उलट माई पसंत खराब आहे, तुमची पसंत लय साजरी आहे, तुमच्या पसंतची आणा मले, माई पसंत खराब आहे.
बरं बाई, जसे जसं तुझ्या मन आता काय आहे माता येत नाही तू तर, आ <coughs> जशी तुझी मर्जी. बरं बरं, अजून कसं काय? माझी तब्येत कशी काय आहे तर? आईची चांगली आहे ना?
हो शांताबाई, आईची तब्येत चांगली आहे, तुमच्या आईची तब्येत चांगली आहे, आराम करून राहिल्या त्या, नाही तर दिला असता फोन.
नाही राहू दे, करू दे तिला आराम करू दे, राहू दे, मी लावीन तिला संध्याकाळी लावीन मी फोन, लय दिवस झाले तिला फोनच नाही लावला मी. हो हो बरं, ठेवतो मग. हा या आशुले मोबाईल पाहिजे. हो बाई ठेव ठेव.
कोण होतं शांताबाई, तुमची भावजाई होती काय?
हो व माझी भावजाई संध्या, तिकडे कधी गेल्या म्हणते अकोल्याले, तर मला दोन साड्या आणजा म्हणते. तिला म्हटलं ये तू, तर नाही म्हणते.
हो काय हो? <laughs> सांगा मग आता तुमच्या भावाचं बी माहीत झालं नाही, मग त्याच्या बी दोन साड्या. चला मग आता चाललं चाललं वाढत, म्हणजे आपलं जायला ठरते वाटतं मग नक्कीच.
हो, आता फक्त मी फोनची वाट पाहू राहिली गंगाच्या, मोनिकाच्या आणि आपल्या बबिताच्या. त्याचा फोन आला म्हणजे आपण मग मी त्या सलीमबाईला फोन करतो, ॲड्रेस सांगतो त्याचा आणि चाललं जाऊ मग.
आई, आई, तू अकोल्याला चालली ना साड्या आणायला? मी बी येतो आई. वाटलंच मले, वाटलंच मले की तू माझ्या मागं कशी लागली नाही. तुझं काय काम आहे त्या बाहेर? आ, तू घालते का साड्या? तुला काय समजतं साड्या इथलं? आणि अजून मायच कशात काही नाही, कशात काय नाही, फाटक्यात पाय नाही, चालली मोठी मागं लागायला. जेव्हा कुठून बाहेर जायला निघाली की तू तुझ्या डांगोरा मिरत राहतो, मी येतो, मी येतो. आई, येऊ दे ना मले, येऊ दे ना. मी कुठं तुझ्या डोक्यावर बसून येऊन राहिली? याटोच तर कळते शांता काकू, याटोत बसून जा ना, याटोत बसून या ना. मला लय आवडते ना मग ते शेलात फिरणं, मग मी त्याचे फोटो व्हिडिओ शूटिंग घेईन ना. काही गरज नाही रिकामे धंदे करायची. परीक्षा जवळ आली पिंके, ते पुस्तक हाती नाही घेतलं. जरा अभ्यास गिभ्यास कर ना जरा, इकडे तिकडे हिंडल्यापेक्षा अभ्यास कर ना जरा. हा, अभ्यास नाही करत तू. झाला माया अभ्यास, झाला, केला म्या, पुरा केला. कोई झाला वा? हा, कधी स्वप्नात झाला वाटते. जेव्हा पाहिलं तेव्हा झाला माया अभ्यास, झाला माया अभ्यास करत राहतं तर. जाय होय तिकडे, चालली मोठी मागं लागायला. लहान आहेस का तू? 5 वर्षी लहान आहेस काय? मागं लागतं कधी बी पाहिलं तर. जाय, त्या बाबाला आण बरं बोलावून, त्या बाबाला पैसे मागतो मी. मी नाही आणत, जाय तिकडे. तू मला नेत नाही, मी कायले बाबाला बोलावून आणू? पिंके, मला त्रास देऊ नको फालतूचा, हा? जाय, त्या बाबाला बोलावून आण, जाय लवकर. एका आटीवर आणतो. मला तू नेशील का अकोल्याले? नाही हो बाई, मी नेत नाही बरं तुले. राहू दे, लवकर आणू. मला पाय आहेत, मी जातो ना, आणतो त्याले बोलावून. आई, अशीच करतो तू हमेशा. मी आणतो ना बाबाला बोलावून, फक्त मला अकोल्याला घेऊन जाय ना. लागलं तर मी कसं त्या दंडावर बसीन ना याटोत. मी त्या मांडीवर बी नाही बसीन आणि सीट बी नाही घेईन, दंडावर बसून येईन मी. मग तर झालं का नाही? आणि ती तुला त्रास बी देणार नाही, काहीच नाही मागीन तुले, खरंच काहीच नाही मागीन, माया गयाची शपथ. अरे बापा, देवा देवा देवा, काय करावं या पोट्टीचं? बरं व माय बाई, बरं नेईन तुले, जाय आण त्या बाबाले बोलावून जाय. हा, आता कसं माझी चांगली आई. आता आणतो बाबाला बोलावून. बाबा, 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 लवकर चला, तुम्हाला आई बोलावते घरात.
पाय कशी आहे ते, म्हणजे लवकर चला, लवकर चला अशी बोलावते. असं बोलावत असतात काय? तुम्हाला आई बोलावते एवढंच म्हणायला म्हटलं की झालं. लवकर चला म्हटलं की त्याला वाटतं काय झालं आणि काहीच नाही घरात. त्या दिवशी असंच केलं या पिंकोटलीनं. त्या पाणीपुरीच्या गाडीवर गेली, लवकर चला, लवकर चला. त्याला करे, त्याला वाटतं मला काही झालंच का काय, धावत पळत आली ती.
काय हो बबिता, पिंकी बले बोलायला आलती, आईनं बोलावलं लवकर चला, काय झालं?
अव काही नाही, म्हटलं अव अकोल्याला की नाही सेल लागला साड्याचा, तर सगळ्या बाया चालल्या आपल्या गावातल्या, तर म्हटलं मी बी जातो, द्या ना काही हजारा रुपये मध्ये, मी बी आणतो साड्या. हा पा स्वस्त आहेत ना, 500च्या अंदर आहेत म्हणते, दोन घेऊन येतो.
साड्या? साड्या कुठे पैसे आहेत मायापाशी? काही बोलता आपलं. मग तुला का साड्याची कमतरता आहे का? एवढ्या साड्या आहेत ना तुझ्यापाशी, साड्या घालत तर नाहीस तू, साड्या घेऊन ठेवतो फक्त. अजून मग त्याची फॅशन चालली जाईन, अजून साडी घरात पडेल राहीन. राहू दे, काही नको आणू साड्या गिड्या. आणि शहरातल्या बिलकुल नको आणू, शहर म्हणजे नकली काम आहे सगळे ते.
पाहिलं असं आहे तुमचं, पैसे मागितले की तुम्ही लय पुढचं पुढचं बोलत राहता, एवढं तुम्हाला बोलत सांग कामच नाही, फक्त पैसे द्या तुम्ही.
अरे ऐकत जाय जरा, चांगली साडी घेतो दुकानातली, शहरातली घेऊ नको. तर साड्या खराब असतात, जुन्या साड्या असतात त्या, त्याला ड्रायक्लिन करून विकतात ते लोक.
<laughs> कायले केला होता का तुम्हाला पैसे द्यायला जीवावर आले म्हणजे लोकांचे नाव बदनाम करता काय? कायले काही लावत राहता आपलं? हा ती सांगा तुमचा पैसा, तुमच्या हातचा पैसा सुटत नाही म्हणून माझ्यासाठी कायले केलं राहिले, नकली साड्या असतात ते, तसे काही तुम्ही साड्या तिथं बनवता वाटते आहे ना, जुन्या साड्या नव्या साड्या तुम्हीच करता वाटते, काही लावून राहिले आपले मनचं हातचं मनचं लावून राहिले.
अरे खरंच ना बा, आता हा डॅमेज माल असते तो, म्हणून ती विकतात शेलात.
बाबा द्या ना बाबा पैसे, आम्हाला जाऊ द्या ना बाबा, द्या ना बाबा.
तूही चालली का पिंकी?
बापा मायाही पहिले येते ते ते हरकेला ते जायले. बाबा द्या ना बाबा, द्या ना, मला अकोल्याला घुमायला भेटेल ना बाबा, द्या ना आले पैसे.
अरे बापा, मायापाशी पैसे नाही आहेत, 500 रुपये देऊ शकतो मी, 1000 तर नाही आहेत बाबा, 500त होईन काय?
500च्या वर द्या ना व, 100-200 ॲटोचं भाडं लागेल नाही का मला? 500ची तर साडीच होऊन जाईल, मग ॲटोचं भाडं.
बबिता मायापाशी खरंच नाही आहे, असं तर मीच तुला नाही नाही म्हणत. मायापाशी खरंच नाही. ॲटोचं भाडं या बारीने शांताबाईजीला मागून घे.
नाही व, हमेशा ते शांताबाईच भरते. नाही नाही, मला नाही चांगलं लागत ते, राहू द्या मग, जातच नाही मी.
अरे मग बाबाले माग, 100-200 रुपये बाबाले माग, 500 मी देतो, ॲटोचं भाडं बाबाले माग मग.
काय व मामाजीले मागायला लावता मले, चांगलंच नाही वाटत. वाटते वाटते, चांगलं वाटते, मी मागतो आबाजीले, तू फक्त चाल.
संपली बेटा मनीषा, संपली आहे ना टेन्थची सगळे एक्झाम संपली. शेवटचा एक्झाम झाला आहे ना 17 तारखेला.
हो बाबा, संपले एक्झाम, सगळे संपले, 10वीचे एक्झाम संपले. आता काळजी, <laughs> आता लेकरांना लेका निकालाची काळजी, काय होईल काय नाही.
ते तर आहेच, ते तर आहेच बाबा, निकालाची काळजी.
बाबा, मी 10thला असताना किती घाबरली होती, हो ना?
तरी तुझा अभ्यास चांगला झाला होता बाई, तुला कोचिंग होतं, सर्व होतं. मी स्वतः शिक्षक असल्यामुळे मी चांगलं तुला म्हणजे हे केलेलं आहे. हं? तू एवढं घाबरायचं कामच नव्हतं, का शिक्षकाची पोरगी आहेस तू.
हो, ते आहे म्हणा, पण कसं टेन्शन राहतेच ना डोक्याभोवती. म्हणजे एका शिक्षकाची मुलगी म्हटल्यानंतर जास्त टेन्शन राहते की शिक्षकाच्या मुलीच्या लायकीनंच मला पर्सेंटेज मिळावं लागले ना. आता कमी मिळवले असते तर मग तिकडनं पण लोकांनी टोमणे मारले असते, बाप तर मोठा मास्तर आहे, पोरगी पाहिली ढापू. म्हणून मला टेन्शन आलं होतं बाबा. बसले काय वा? हा, दोघं बापले त्याच्या मस्त गोष्टी रंगात येलाय, मस्त बसले.
बसू नाही तर मग काय करू? तू आली काय? त्या मैत्रिणीला भेटून आली तू? सगळं गाव हिंडून फिरून आली. तुला तो धंदा आहे गाव हिंडून फिरून यायचा.
काय हो तुमचं आपलं काहीतरी. अहो म्हटलं मनीषाची बाबा, म्हटलं सगळ्या बाया आपल्या गावातल्या अकोल्याला चालल्या म्हटलं साड्या आणायला, सेल लागला म्हणतात तिथं, द्या बरं मला 3-4 हजार रुपये, मी बी जातो.
काय अकोल्याला साड्याचं असेल? अजिबात जायचं नाही, अजिबात पैसे नाही येत माझ्यावर फालतू खर्च करेली.
काहून अशी करता हो? द्या ना, सगळ्या बाया चालल्या, सगळ्या बाया नवऱ्याने दिले की दिले पैसे, आणि तुम्ही दिले नाही मला तर त्या बाया काय म्हणतील? असे कोणते मग तुम्हाला लाख लाख 2 लाख रुपये मागितले, 2-3 हजार रुपये तर मागितले फक्त.
2-3 लाख रुपये नाही मागतले, पण असे फालतू खर्च करायला माझ्यापाशी पैसेच नाही आहेत, समजलं काय? आणि सेल म्हणजे बकवास आहे, एकदम बकवास गोष्ट आहे ती. डॅमेज साड्या असतात त्याच्यात. चालली मोठी पैसा पाण्यात फेकायली. पैसे नाही आहेत माझ्याजवळ.
मी हा जेव्हा पाहिजे तेव्हा तुमच्याशी पैसेच नसतात. हा, तुमच्याशी पैसे नसतात बायकोसाठी, आणि तुम्हाला असा फालतू खर्च करायला पैसे असतात तुमच्यापाशी. अगं मम्मी, बरोबर आहे पप्पाचं. बोगस साड्या असतात तिथे, काही पण नको आणू तू कचरा उचलून. इतकं छान मस्त दुकानातून साडी घेऊन ये भारीतली भारी, ते काय आणते कचऱ्यातली एवढी हलकी फुलकी, घालणार पण नाही तू. ऐ चुप बस तू, तुला नाही विचारलं मी काय आणि काय नाही तर चालली मोठी बापासारखीच बापाची साईड घ्यायले, बाप तशी बेटी. अगं मम्मी खरं सांगते मी तुला, फसशील तू. फसू दे, पण मला साडी पाहिजे म्हणजे पाहिजे. साडी जर नाही दिली मला तर मी हरताल करीन म्हटलं, स्वयंपाक पाणी सगळं घरले कामं बंद करून टाकीन, लक्षात ठेवा दोघे बापले क. अरे बापरे, डायरेक्ट धमकी. पप्पा देऊन दे, बापा देऊन दे हिला पैसे, जाऊ दे, फसू द्या, फसली तर फसली.
तिचा हा जिद्दी स्वभाव तिला भारी पडला मनीषा, हा जिद्दी स्वभाव. जाय घे त्या अलमारीतले 2-3 हजार रुपये आणि जाय ये फसून सगळे, ये पैसे उडून सगळे. ऐकत नाही ना तू?
आता कसं लातो की भूत बातों से नहीं मानती.